काँग्रेस राष्ट्रवादी म्हणजे भोकं पडलेला फुगा असल्याची टीका उद्धव ठाकरेंनी केली. दक्षिण मुंबईतल्या प्रचारसभेत त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीवर तुफान टीका केली. युती झाल्यानंतर काही लोकांच्या पोटात दुखत असल्याचा टोलाही त्यांनी लगावला. सावरकरांबाबत आक्षेपार्ह विधान करणाऱ्या राहुल गांधींना मतदारांनी जागा दाखवण्याचं आवाहन उद्धव ठाकरेंनी यावेळी केलं.
विरोधी पक्ष म्हणून जे काय सगळं दिसतंय, एखादं बुजगावणं म्हणा किंवा भोकं पडलेला फुगा, भोकं पडलेला फुगा जसा असतो तशी विरोधी पक्षाची अवस्था झालेली आहे. आणि मग प्रत्येक जण बघतोय फुगवून, फूक मार फूक मार. बरं स्वतःचं कोण नाही मिळालं तर भाड्याने माणसं आणतायत, तू मारून बघ फूक, पण फुगा आमचा फुगवून दे. पण काय फुगेल असं काय वाटत नाही. म्हणजे तो फुगा फुगला तर फोडण्यामध्ये मजा आहे, पण जर फुगणारच नाहीये, इकडून तिकडून तिकडून नुसती भोकच भोकं भोकं भोकं, कोणाला यायचं त्यांनी या, जेवढा प्रयत्न करायचा तेवढा बघा, काय तो फुगा भोकं पडलेला फुगा काय फुगणार नाहीये. काय हाल अपेष्टा भोगल्या असतील आणि दोघांनाही माहिती नाही की दोघंही एका वेळेला एका तुरुंगामध्ये. आणि हे सगळे त्यांचे जे काय हाल त्यांनी भोगले ते त्यांनी त्यांचं ते माझी जन्मठेप वगैरे जे काय लिहिले ना, राहुल गांधी कोणतरी मराठीचा शिक्षक लावा आणि ते पहिले वाचून घ्या आणि मग तुझी जीभ खेचून हासडली पाहिजे. तू सावरकरांना आमच्या कायर म्हणतोस, सावरकरांना कायर म्हणतोस. आणि हे माझ्या या देशातल्या जनतेला, महाराष्ट्राच्या आणि देशातल्या सुपुत्रांना पटेल? स्वातंत्र्यासाठी ज्यांना स्वातंत्र्यवीर म्हणतो आपण, अनेक क्रांतिकारक त्यांनी निर्माण केले, त्यांचा इतिहास आपल्याला सांगण्याची गरज नाही. पण राहुल गांधी, पहिला तुझा देश समजून घे, तू कुठे आहेस, इटली नाहीये हा.